बघा, 20 रुपयास 8 वस्तू खरेदी करून 20 रुपयास 7 याप्रमाणे विकल्या तर शेकडा नफा किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? 20 रुपयास 8 वस्तू अर्थात 20/8 ही खरेदी किंमत लक्षात घ्या आणि 20 रुपया 7 याप्रमाणे विकल्या, 20/7 ही झाली विक्री किंमत. ओके. व्यवहारात झालेला शेकडा नफा किती सर? प्रथमतः प्रत्यक्ष नफा किती झाला याचा शोध घेऊ. तो घेत असताना या विक्री किमतीतून खरेदी किंमत वजा करा. नफा बराबर विक्री वजा खरेदी. इथं छेद विषम आहेत, तिरप्या गुणाकारानं सोडवण. 8 गुणीला 20 अर्थात 8 दोन्ही 16, 160 वजा 7 दोन्ही 14 म्हणजे 140, छेदस्थानी 8 7 56. आता लेकरांनो, अंशस्थानी 20 वजाबाकी, छेदस्थानी 56, याला संक्षिप्त रूप द्या. जसं की बे 10 20 आणि बे 28 56, परत बे पंचदहा आणि बे 14 28. आता मात्र संक्षिप्त रूप देता येत नाही, म्हणजे 5/14 हा काय प्रत्यक्ष व्यवहारात झालेला नफा. ओके. प्रश्नामध्ये शेकडा नफा किती असा प्रश्न केला, म्हणून शेकडा नफा काढण्याचं सूत्र प्रत्यक्ष नफा गुणिला 100 आणि भागीला काय हो तर खरेदी किंमत. प्रत्यक्ष नफा प्रत्यक्ष नफ्याच्या जाग्यावर मांडा, गुणिला 100 आणि भागीला खरेदी किंमत 20/8.
आता हा झाला संयुक्त अपूर्णांक. लक्ष द्या, संयुक्त अपूर्णांकामध्ये छेदातील छेद हा अंशामध्ये गुणिला स्वरूपात घ्यावा लागतो. मग आता या गणिताची मांडणी कशी, तर 5/14 गुणिला 100, त्याच्यासोबत हे 8 आता वरती, छेदस्थानी राहिले फक्त 20. याचा अर्थ 20 पंचे 100 आणि बेचूक 8 आणि बे साथी 14, अंशामध्ये 5 गुणिला 5 गुणिला 4 आणि भागीला 7. गणित इकडं वळतं करा. 5 गुणिला 5 गुणिला 4 भागीला 7 म्हणजे 5 5 25 गुणिला 4 भागीला 7 म्हणजे 25 100 भागीला 7. आता हा भाग द्या, अर्थात 100 आणि भागीला 7, 7 1 7, उरले 3, खाली आला 0, 7 चूक 28, परत उरले 2, द्या दशांश चिन्ह, इथं घ्या 0. लेकरांनो 7 दोन्ही 14, ओके, परत उरले 6, घ्या 0, 7 8 56, उरले 4. म्हणजे आता हे एकंदरीत 14.28 असं उत्तर येताना दिसते. 14.28% हा त्या व्यवहारात झालेला शेकडा नफा होय. आणि हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.